स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा घोडेगाव म्हैस बाजारात. आज शुक्रवार दिनांक चार एक दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचा बाजार शकेल भाई आज.
हो.
तर अं, कसा आहे बाजार सध्या, काय रेट चालू
बाजार सध्या उन्हाळा चालू झाल्यामुळे आता थोडे बा म्हशीचा बाजार थोडा वाढलेला आहे आज.
हां हां
आज पाच हजारांनी म्हैस मागितलेली. आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत अजून बिदर येथून शेतकरी आले होते आणि त्यांनी या टॉपच्या चार वाघिणी आपल्या या जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केल्या आहेत.
हां हां
चारी पण म्हशी एक शेवट करे घेत आणि सगळ्या म्हशी पंधरा लिटर प्लस दुधाला चालणाऱ्या म्हशी. सर्व आपल्या जिजामाता डेअरी फार्मच्या सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आपल्याकडे उदगीरच्या सॉरी आपल्या बिदरवरून शेतकरी आले होते, त्यांनी या चार वाघिणी आपल्या अं, जिजामाता डेअरी फार्म मार्फत खरेदी केले आहेत.
हां एकदम टॉपच्या म्हशी त्यांनी खरेदी म्हशी बघितल्या तर एकच नंबर बाजार निवडून निवडून काढलेल्या म्हशी आहेत.
एकदम टॉपच्या म्हशी हो. हो हो
अं, तर या कुठल्या जातीतल्या म्हशी घेतल्या त्यांनी प्रेफर कुठं
सगळ्या प्युअर मुरा हरियाणामधल्या म्हशी आहेत. सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या व्यापारी म्हशी पाहू शकता पूर्ण मापाच्या म्हशी आहेत.
मित्रांनो तुम्ही म्हशी बघू शकता ही कुठल्या जातीतली म्हैस आहे?
हे थोडे मिक्स मध्ये आहे.
हा.
जाफर जाफर मुर्रा मिक्स हो एकदम मोठ्या मापाची म्हैस आणि पंधरा लिटर पिळलेली म्हैस आहे जवळ
जाफर मुरा मिक्स आहे मित्रांनो बघू शकता पंधरा लिटर पिळलेली आहे.
हो.
एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. खाली झालेली आहे की नाही
एक नंबर क्वालिटी नाही खाली व्हायला तिला आठ दहा दिवस टाइम आहे अजून हो
आठ दहा दिवस टाइम आहे. तुम्ही ठेका बघू शकता म्हशीचा, म्हैस एक नंबर आहे सध्या. अं, अजून कासाला लागायची दहा पंधरा दिवसांनी. अं, हिचं काय रेंज झाली कळंन काय?
ही आपण अं, एक लाख पंचवीस हजार रुपये दिली.
एक लाख पंचवीसला झाली फायनल बघू शकता मित्रांनो शेतकरी आले होते बिदरवरून.
हो
अं, बाईचं
ही सातच्या बाजारच्या सगळ्या टॉपची म्हैस एक लाख पस्तीस हजार रुपयाला दिली.
एक लाख एक नंबरची म्हैस आहे.
पस्तीस हजार रुपयाला दिली. एक नंबरची म्हैस.
मित्रांनो बघू शकता प्युअर पिळाची अंगठी अशी आणि जाती गोतीला. अं, कितव्यांदा आहे बाई?
ही तिसऱ्यांदा म्हैस आहे.
तिसऱ्यांदा म्हैस खाली झाली की नाही?
सोळा लिटर पिळली नाही आठ दिवस टाइम आहे तिला जाणार.
म्हणजे ह्या सगळ्या घेतल्या त्या कच्च्या आहेत का?
हो, सगळ्या आठ आठ दिवसाचा टाइम आहे.
मित्रांनो ठेका बघा, म्हैसी एक नंबर, एकदम मोठ्या म्हणजे हत्ती म्हणलं तरी काय अडचण नाही.
प्युअर हत्ती.
आणि प्युअर मुरा म्हशी म्हैस आहे मुरामध्ये क्वालिटीची आहे आणि एक पस्तीसला तिचा साव झाला आहे तिची सोळा लिटर दुधाची बोली आहे.
हो हो.
तर हिचं काय सांगितलं?
ही पण अं, एक लाख पंचवीस हजार रुपयाला घेतलेली.
एक लाख पंचवीस हजार सांगितलेले. बघू शकता ही पण प्युअर आहे जाती गोतीला शेंगडी पगडी.
प्युअर आहे एकदम चौदा लिटर पिळलेली.
हा तर नवीन नवीन वर्षाचा बाजारात इथून पुढं कसा राहील?
आता इथून पुढं बाजार थोडे वाढत जातील आता.
वाढतच राहते ना हा.
हो सक्रात झाली ना आता थोडं फास्ट होईल बाजार आता.
आणि भाकड म्हशीचा?
भाकड म्हशीला थोडं रिवास होईल आता.
रिवर्स होईल का मित्रांनो भाकड म्हशीचा रिवर्स होईल आणि ज्या ताज्या म्हशी आहेत त्यांना फास्ट होईल.
हो हो.
आणि दुधाच्या रेटमध्ये गाईच्या रेटमध्ये बदल झाला तर गाईचा बाजार कसा आहे आपला?
गाईचे पण बाजार आता थोडे टाईट होतील.
टाईटच होतील का?
हो
तर किती हजारांनी मागवेल तरी गाईचा बाजार अंदाज?
पाच सात हजार रुपयाने फरक होईल.
मित्रांनो बघू शकता पाच सात हजारांनी फरक व्हायचं सांगितलेलं आहे आणि अं, खाली काय आहे हिच्या?
ही ताजी वेलेली म्हैस आहे. तिच्या खाली रेड आहे.
रेड आहे का? हो. तर हिचा कसा सौदा झाला कळंन का?
ही पण एक लाख का पंचवीस हजार रुपयाला दिली.
एक लाख पंचवीस हजाराला दिली. बघू शकता ताजी वेलेली जाती गोतीची आणि खाली रेड आहे तिच्या. तर शेतकरी बी जरूर आले होते.
ते शेतकरीच आपल्याकडे आली.
तरी कुठून आले म्हणले प्रॉपर?
आम्ही बीदर बीदर.
त्याचं नाव विचार नाव गाव सांगा तुमचं
बालाजी रोणप्पा गौडगावे.
हा हा.
बीदर डिस्ट्रिक्ट आपला कर्नाटक.
कर्नाटकवरून आले.
अं, तर कसं काय वाटलं बाजार आपला?
परवा नाही चांगला आहे.
चांगलं आहे. अं, क- अं, याच्या आधी आलेले का बाजार तिकडे कधी?
यांचा एकंदरीत पंचवीस म्हशीचा टार्गेट आहे पण एक शॅम्पलसाठी त्यांनी अगोदर हैदराबादच्या एरागड्डामधून तीन म्हशी आणल्या होत्या.
हा हा.
तिथल्या म्हशीचा रिस्पॉन्स आणि आपल्याकडून त्यांनी टेस्टिंगसाठी आपल्या घोडेगाव बाजारमधून तीन एक चार म्हशी आपल्याकडून चालवल्या आहेत. पुन्हा त्यांचं एक दहा म्हशीचं नियोजन आहे परत.
आज ज्या म्हशी खरेदी केल्या त्या सगळ्या टॉपच्या केलेल्या त्यांनी तुम्ही बाजारात ज्या म्हशी घेतल्या त्या जिजामाता डेअरी फार्मवरून त्या एकदम प्युअर क्वालिटीच्या म्हशी तुम्ही खरेदी केल्या आहेत.
सगळ्या टॉपच्या म्हशी खरेदी केल्या त्यांनी
एकंदरीत व्यवहार कसं काय वाटला पाहिजे?
चांगला आहे, परवा नाही.
व्यवहार तुमच्या समोर समोर झाले ना सगळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हशीचे व्यवहार झाले का तुम्हाला सोडून काही परस्पर पैसे वाढवण्यात गेले तुम्ही जे सांगितले त्याच रुपयाला तुम्हाला म्हशी बसल्या तुमचं समाधान झालंय का?
समाधान झाले त्यांचं बघू शकता बाई कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला
आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच
एक फोटो.
इकडे जायचं आहे तिला नाही नाही.